गडकरी रंगायतनजवळील पार्किंग प्लाझाचा तिढा सुटला. अखेर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने कर गडकरी रंगायतनजवळील भूखंडावरील आपला गाशा गुंडाळण्याची तयारी केली असून त्यांनी ना हरकत दिल्यामुळे ठाणे महापालिकेचा पार्किंग प्लाझाचा मार्ग मोकळा झाला आहे. ठाणे स्थानक, मासुंदा तलाव आणि गडकरी रंगायतन परिसरातील वाहतूक कोंडी फोडून हक्काचे वाहनतळ मिळावे यासाठी प्रस्तावित असलेल्या पार्किंग प्लाझाचा तिढा सुटणार आहे. गडकरी रंगायतन शेजारी असलेल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या भूखंडावर हे प्रस्तावित वाहनतळ आहे. हा भूखंड महापालिकेला देण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने ना हरकत दिली असून महसूल विभाग भूखंड हस्तांतरण करणार असल्याने महापालिका प्रशासनाने सर्वसाधारण बैठकीत प्रस्ताव मंजूर केला असून या वाहनतळाचा सविस्तर आराखडा तयार करण्यासाठी प्रशासकीय मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे गेली अनेक वर्ष भिजत घोंगडे असलेल्या या पार्किंग प्लाझाचा मार्ग मोकळा झाला आहे. ठाणे स्थानक गाठण्यासाठी रोज हजारो वाहने परिसरात दाखल होतात. त्यात रिक्षा आणि बसेसची संख्याही लक्षणीय आहे. या वाहनांना हक्काचे पार्किंग मिळावे यासाठी गावदेवी मैदानाखाली प्रशस्त वाहनतळ उभारण्यात आले आहे. पण वाहनांची संख्या पाहता भविष्यात हे वाहनतळ अपुरे पडण्याची शक्यता आहे. त्यातच जांभळी नाका, मंडई, गडकरी रंगायतन आणि मासुंदा तलावाजवळ फेरफटका मारण्यासाठी येणाऱ्यांची संख्या पाहता या ठिकाणी पार्किंग प्लाझाची निकडीची गरज भासत आहे. म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये महासभेत ठराव करून गडकरी रंगायतन शेजारी असलेल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचा विस्तीर्ण भूखंड हस्तांतरित करून तेथे तळ अधिक एक मजल्याचे पार्किंग प्लाझा उभारण्याचे निश्चित करण्यात आले. या वाहनांमुळे मासुंदा तलाव, जांभळी नाका, टेंभी नाका परिसरातील रस्त्यावरील बेकायदा पार्किंगला लगाम बसणार असून या भागातील वाहतूक कोंडीची समस्या सुटण्यास मदत होणार असल्याचा दावा महापालिकेने केला आहे. जीवन प्राधिकरणाचे नवीन प्रस्तावित कार्यालय आणि निवासस्थानासाठी बाळकुम येथील भूखंड देण्यात आला आहे.